नमस्कार. आपण आज पाहणार आहोत जे प्रमुख व्यक्ती आहेत यांची प्रचलित नावं कोणते कोणते आहेत, काय संबोधलं जातं. मॅन ऑफ पीस हे कोणाचं नाव आहे, प्रचलित नाव कोणाचं आहे, तर लाल बहादूर शास्त्री यांचं हे नाव आहे. शहीद ए आलम हे कोणाचं नाव आहे प्रचलित, तर भगतसिंग यांचं नाव आहे. भारत कोकिळा प्रचलित नाव सरोजिनी नायडू यांना ओळखलं जातं. गरिबांचे कैवारी हे जे प्रचलित नाव आहे ते नाव म्हणजे के कामराज यांचं आहे. प्रियदर्शनी प्रचलित नाव आहे प्रियदर्शनी हे इंदिरा गांधी यांचं आहे. देशरत्न प्रचलित नाव देशरत्न हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना ओळखलं जातं. भारताचे बिस्मार्क हे प्रचलित नाव सरदार वल्लभभाई पटेल यांचं आहे, यांना ओळखलं जातं. विदर्भ केसरी प्रचलित नाव ब्रिजलाल बियाणी यांना ओळखलं जातं. विश्वकवी प्रचलित नाव आहे रवींद्रनाथ टागोर यांना ओळखलं जातं. शांतिदूत प्रचलित नाव आहे पंडित नेहरू. गानकोकिळा प्रचलित नाव आहे लता मंगेशकर यांना ओळखलं जातं.